नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने मोठी घोषणा केलेली आहे. शेतकऱ्यांना सातबारावरील हेक्टरी पाच हजार रुपये आणि दोन हेक्टरच्या मर्यादित दहा हजार रुपये देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले आहे की शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी सर्व अटी बाजूला ठेवून आर्थिक मदत केली जाईल. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नाही तरी त्यांना लाभ देण्यात येईल. तसेच पुढे म्हणाले की जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी नियम व अटी बाजूला सारून मात्र सातबारावरील लाभ देण्यात येईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करण्याची आवश्यकता नाहीये. प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या सातबाऱ्यावर पैसे देण्यात येणार आहे. त्याचसोबत सोयाबीन, कापसाला सुद्धा पाच हजार रुपये अनुदान जाहीर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेला आहे. त्यानुसार हे अनुदान शेतकऱ्यांना वाटप करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात सुद्धा आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ई पीक पाहणी न केलेल्या शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक अशी अपडेट होती, कारण या शेतकऱ्यांना देखील आता सातबारावरील नुकसान भरपाईची आर्थिक मदत दिली जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.